भाजपच्या बेलापूर विधानसभेच्या आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या पाठपुराव्यातून बेलापूर सेक्टर 15 येथील उड्डाणपुलाखालील राज्य शासन मेरीटाईम बोर्डाच्या माध्यमातून 4 कोटींच्या निधी अंतर्गत दशक्रिया विधी घाट, वाहनतळ, उद्यान, पाण्याची टाकी व इतर स्थापत्य कामांचा भूमिपूजनाचा समारंभ पंचक्रोशीतील मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी प्रतिष्ठित ग्रामस्थ व रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जवळजवळ बेलापूर पट्टीमध्ये गेली 10 वर्ष लोक इथे दशविधी क्रिया करण्यासाठी शेड बांधून जमिनीवर वाहनतळ, शौचालय, बाथरूम, गार्डन, सुशोभीकरण अशा सर्व रॅम्प, कारण ह्या समुद्रामध्ये अस्थी सोडाव्या लागतात. ह्या कामासाठी गेली 10 वर्ष मी प्रयत्न करते. 10 वर्ष कुठले ना कुठल्या संघटनेला पुढे करून हे काम होऊ नये म्हणून मोर्चा घातला जातो. काल सुद्धा एक संघटनेने सीओला पत्र दिलंय की हे काम झालं तर आम्ही उपोषण करू. आम्ही सांगितलं बेलाशक तुम्ही उपोषण करा, आमच्या ग्रामस्थाची जागा आहे, इथे पोलिसांना आपण वाहनतळ करून देतोय. पोलीस इथे सागरी साठी इथे किनाऱ्यासाठी इथे बोटीनी फेऱ्या मारतात, त्यांना शौचालय बाथरूम नाही. जो लोक इथे 2-2 3-3 तास येतो, विधीसाठी बसतो, आज सिनियर सिटीजन आहे, त्यांच्यासाठी शौचालय बाथरूम नाही, वाहनतळ नाही. आपण बघितलं किती चिखलात गाड्या आहेत, 4-4 ब्रिज इथे झालेले आहेत, ते त्यांना आडकाठी वाटत नाही. फक्त ग्रामस्थांना ही सुविधा द्यायची नाही आणि ग्रामस्थांकडे मतं मागायला मात्र यायचं की आम्हाला मतं द्या, आम्हाला आमदार करा. ह्या ग्रामस्थांना जवळजवळ 20 वर्षानंतर कळलंय की आमदार निधी काय असतो, शासनाचा निधी काय असतो, पंतप्रधानाचा निधी काय असतो. हे आपण आणून दाखवून या इकडच्या लोकांचे डोळे उघडून दिलेले आहेत की ज्यांनी 10-10 वर्ष आमदार राहिले पण एक साधी जेटी नाही करू शकले आयुष्यामध्ये, 25 वर्ष मंत्री राहिले पण इथे कुठल्या गावाला जेटी नाही करून दिली. किंवा आज दिवाळा गावात 4-4 आपण दशविधी क्रिया, तिथे लोक ऐरोळीपासून येतात, तिथे लोक ऐरोळीपासून येतात, जाणार कुठे? विरोध करणाऱ्यांना मी एकच सांगू इच्छिते की तुमच्या बापाची जागा नाही आहे, हे मेरीटाईम बोर्डची जागा आणि त्यांनी काढलेलं काम आहे. सिडको, पालिका, त्याच्यानंतर तुमचं पोलीस कमिशनर, तिघही परमिशन द्यायला तयार आहेत. कारण शेवटी पोलिसांना इथे संरक्षणासाठी पावसात बसावं लागतं, त्यांच्यासाठी सगळ्या सुविधा प्राप्त होणार. इथून रस्ता होणार आहे, लोकांना बाहेरच्या बाहेर जाऊन इथे ते येऊ शकतात. पण ही जागा कोणाच्या ताब्यात जाऊ नये त्यासाठी कुठल्या तरी संघटनेला पुढे करायचं आणि हे काम थांबवायचं, हे आता चालणार नाही. बेलापूर विभागामध्ये जर कोणी अशी स्वप्न बघत असतील तर त्यांच्या नावासाठी नावासकट मी उघडं करीन पुढच्या वेळी. आता मी नाव घेतलेलं नाही आहे. प्रत्येक कामात जर कोणी अडथळा आणत असेल तर मी पुढच्या वेळी बघणार नाही.
ते कुठल्या पक्षाचे आहेत का कुठल्या पक्षात आहेत, सरळ सरळ मी नाव घेईन आणि जनतेला सांगेन की तुमच्या स्थानिक कामासाठी कोण विरोध करतोय ते.
व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्व सोबत senior field journalist forum Joshi यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, बेलापूर, नवी मुंबई.